लय हुशार आहेत ना.
राम राम साहेब, बोला की, बोला की.
ए इकडं.
करतो लगेच 5 मिनिटात हा.
रस्ता घ्या बरं भरून दाजी, एकदा रस्ता घ्या बरं भरून.
घेऊ घेऊ भरून.
लय नाली झाली निसती. घ्या एकदा भरून. हे बघा ना कसं झालंय. एवढा कापूस आहे हा?
वरी चारी नाही ना.
हा, तिकडे 1 एकर, इथे 1 एकर का? बाकी सगळा ऊस आहे म्हणा ना. बघा कसा ऊस आहे. हा तू आबाळामध्ये घुसलाय. चलो दिल्ली.
कोयती किती?
पुढे होय तर इकडं आणलाय काय आता?
हा.
बर. हे बघा मित्रांनो, सगळ्या दाराला गाजरा इथून तिथून. रान कुठं गुतीलेलं नाही बुवानं. हे घ्या. ते चल का कुठे? चला. रस्त्याकडे तोडाय चालू या.
हम्म, हे इथूनच ओरी आणायच्या सोडीतून.
हे हे तोडायचं आहे का? दोन्ही कोण गजरा फिटच केलाय तुम्ही. वळवा. चुप काटा खात्यात का नाही? हो हो हो. हो दाजी, चुप काटा खात्यात का नाही?
माहितीच आहे का नाही तुम्ही तर म्हणतोय.
<laughs> चुप काटा.
हो.
ए लय गरमी होईल ना, पाऊस येतोय आज बी. आबाळ लय धोधरलं या. पलीकडे कुंकून जाऊ बाबा मी आता. केला म्हणा तोडाय चालू. तोडा तोडा तोडा, खनखना तोडा बघा. गुड्डे कामून दाजी कुठे अशी करायला लागली ते? ती तिकडे उसत भुकायली ही तर ही.
डुकर डुकर डुकरायचं त्याला ते येऊन गेलेली बी असले.
हा.
वास आला की तसं.
बर, बघा एवढा गजरा तोडा दाजीनं. राहिलाय काय अजून? मला तर उभाट्या उभाट्या उभा राहिलेल्या जागेवर घाम आलाय बघा. इतकी गरमी आज, बघायचं कामच नाही. हे बघा दाजी, मग आज कसला फोन आणायचा आहे?
तिला पैसे द्यायना ठेवणार.
अहो, पैशाचं का धाड लावलंय? अरे वाढला त्यानं. होय, कसला फोन आणायचा आज?
पैसे द्यायना काय माहिती आपण.
कुठून द्यावा पैसे तुम्हाला? तुम्ही द्यावा लागतात मला पैसे का मी तुम्हाला द्यावा लागतात पैसे? हा.
मग हाय की तरी दिलं.
कवा दिलेत मला तुम्ही?
आ?
कवा दिलेत?
कवा दिले?
हो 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 कवा दिलेत सांगा ना.
पते खेळायला दिले का तुला पैसे? होय रे.
पत्ते खेळले गणपतीमध्ये, मग पत्त्यावर गेले म्हणून सांगा ना.
लाजावून मेवणे ना बी 4 महिने झालं ना.
अहो, पत्त्यावर गेले म्हणून सांगा ना.
आ?
पत्त्यावर गेले म्हणून सांगा ना.
पत्त्यावर
तुम्हाला काही पत्ते खेळणार दिसलो का काय?
नाही.
हा?
मुहूर्त आहे.
हायच.
द्या ना आज आणून द्या फोन.
नाही हो.
द्या पैसे.
पैसे तर काय नका मागू.
नका मागू.
ए ए, छो. ए, छो. बाबा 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 बाबा. <laughs> आयला संध्याकाळी दाजी तुमच्या दाऱ्यावर ह्याच्यावर येत असेल नाही? हा, मला हे पाळायचे तो असले आता आणून आपण माळेगावला.
तू वापरते फास्ट खरडून तोडले फुटवा करीत नाही बरोबर.
लोक तर बुडातून हाणतात बाबा एकदम.
फुटवा करीत नाही. आपला 2 महिन्यात खायला येतंय.
लोकायचा.
खरडून तोडले 3 महिने लागते त्याला.
हा, झाला.
हा, झाला. काय डोळे मधी.
बर.
गाडी पुढे घ्यायची म्हणून.
हा, मग टाकून काय.
इथं आपल्या म्हशीची एका टायमाची वैरण नाही मागाई.
मोठ्या हत्तीची.
हो, हत्तीलाच लागत एवढी तर.
ते दोन साडी न्यायचे का तीन साडी न्यायचे आज?
दोन बस झाले.
आणि ऊसाचा एक.
हा.
श्रावणा. ऐ, हो.